ओ पप्पा.
हा, बोल.
आपल्या मोठ्या गाडीची चावी द्या जरा, मला जायचंय.
अरे, पण तुला गाडी चालवता तर येत नाही ना.
अहो, तेच तर शिकायची ना गाडी.
आणि कोणी निष्पाप जीव तुझ्या गाडी खाली चिरडलं तर, मेलं खपलं, काय करणार?
अहो, आता असं टेन्शन बिन्शन घ्यायची गरज नाही, कळलं का? खपलं खपलं, मेलं मिलं.
का?
अहो, आपण राहतो कुठे? हा, हा.
पुण्यात.
पुण्यात. अहो, काय आता आता खपलं बिपलं, गाडी खाली कोण आलं तर टेन्शन घ्यायची गरज नाही. अहो, 300 शब्दांचा निबंध लिहून दिला की झालं सगळं. अहो, आणि तुम्हाला तर माहिती आहे मी किती स्मार्ट आहे. अहो, मी 300 नाही, 400 शब्दांचा निबंध लिहून ठेवलाय खिशात. आता येऊन दे कोणी बी, ए घे निबंध डायरेक्ट. मग.
इकडे.
अहो, मी गंमत करत होतो बाप्पा.
हरामखोर, तुम्ही गंमत करता, पण इथं सामान्य माणसाला त्याची किंमत मोजावी लागते. परत अशी गंमत केली तर.